मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आपल्या चॅनलवरती मुलाखत घेणार आहोत. आता वासरू भरपूर वासराला स्पीड आहे, पण वासरू चर्चेत नाही किंवा पायऱ्या इदमान जरा अंधारात राहिले किंवा आता वासरूनं आता मला वाटतंय अमरापूरमध्ये पण नंबर केलाय ना, अमरापुरात पण एक नंबर केलाय आणि त्याचं गुलाल आहेत भरपूर माहुलीत वगैरे. पण कसं होते माहिती आहे का, जे सामान्य शेतकऱ्याची बैल असतात ना त्यांना पैरे भेटत नाही ती किंवा काय नाही, स्पीड भरपूर असतं, बैल पण पळत असतात. तर आज जाणून घेऊया कसं ते नियोजन करते ते किंवा वासरू कुठून घेतलेलं. भैया तुझं नाव काय रे?
जय फुलचंद कांबळे.
तू आता कायम बैलासोबत मला दिसतोयस, काय करतोस बैला संग दिवसभर?
होय. नाही, इथंच बसलं.
पण आता मैदानात सकाळी ज्यावेळेस तू येतो ना, आता शाळेला सुट्ट्या नाहीत त्यामुळे येतोस का?
हम्म. होय.
मग सकाळी घरात किती वाजता निघता बैल घेऊन बाहेर?
घरात ना आठ वाजता निघतो.
आठ वाजता. मग कसं कसं नियोजन असतं इथं आल्यानंतर?
इथं आल्यावर म्या बैल उतरायचा, म्याकरा कासर बांधायची, शेरण्यात बांधायचा आणि गाडी बांधायचा.
हा, मग तुला एवढं सगळं कसं काय माहित की असं असं नियोजन करायला लागतंय?
हम्म.
किती दिवस झाले सोबत असतो बैला संग?
आता ते जाईल त्या अड्ड्यात असते.
जाईल त्या अड्ड्यात?
होय, लहान असल्यास.
होय. आता कितवीला आहेस?
सातवीला.
सातवीला आहे.
हम्म.
मग आता हा नाद तुला किती दिवस झाला लागलाय?
बारके पण बसून लागला.
किती वय होतं म्हणजे?
हम्म, तवा पहिल्यापासूनच घरात बैल आहे.
होय, म्हणजे खानदानी नाद आहे, त्यामुळे तुला पण नाद आहे.
खानदानी. हम्म.
काय आवडतं तुला तुझ्या बैलात, काय आवडतं रे?
बैलाला स्पीड लय.
स्पीड लय आहे.
हम्म.
कशी आहे त्याची खासियत, वैशिष्ट्य काय सांगशील त्याचं वेगळं?
हम्म.
तुला असं वाटलं की आपल्या बैलातलं हे वैशिष्ट्य आहे?
पब्लिक ना पब्लिक ना बैल शहाणा पळतो.
हा,
बै बारकी बच्चे शिकवतो बैल.
बारक्या बच्चा पण शिकवतो वासर.
हा.
आतापर्यंत कुठलं कुठलं गुलाल झालं त्याचं?
अमरापुरात झाला, माऊलीत झाला आणि तिकडं पुण्यातल्या ह्याच्यात झालाय.
होय.
हम्म.
कुठल्या बैलासोबत होता अमरापुरात?
अं, अमरापुरात वांगीचा महाकाल.
वांगीचा महाकाल.
हा.
आता ह्या तू सांगितलंस आमचा खानदानी नाद आहे पहिल्यापासून. ह्या बैलगाडी क्षेत्रात ना काय तुला काय रे वेगळं पण दिसून येतं की बाबा बैलगाडी क्षेत्रात ह्या इथं रोज येतो मी, दिवसभर थांबतो, बैला बरं जातो, काय तुला जाणवतं?
आनंद.
आनंद ना?
हम्म.
काय वाटतं म्हणजे दिवसभर बैलासोबत आता उन्हात तानात, तुझं वय पण नाही एवढं की आता दिवसभर उन्हात इथं फिरायचं, काय वाटतं इथं आल्यानंतर?
हम्म. नाद आहे, त्यामुळे काय वाटत नाही.
नाद आहे.
हम्म.
या नादात आता लय बारकी पोरं आहेत तुझ्यागतच, पण या नादात आता कसं होतं माहिती आहे का, बैल पळाल्याशिवाय जेवण बिवण करत नाही ती किंवा काय नाही, बैल पळून आल्यानंतरच जेवायचं वगैरे असं. मग कसा काय कड निघतो मैदानात?
तसंच निघतं आता बैलां शिवे काढल्यावर काय वाटत नाही त्यात.
हा,
तसं नाही खाल्लं तरी काय नाही.
म्हणजे पोटात अन्नाचा कण नसला तर काय वाटत नाही, बैल पळायला पाहिजे.
नाही काय. हम्म.
त्याशिवाय आनंद नाही.
होय.
आता तुझ्या बैलाचं घरी कसं कसं नियोजन करता तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत? वैरणीचं किंवा प्रॅक्टिस कसं घेता त्याचं?
सकाळची वैरणी घालायची, दुपार घालायची आणि संध्याकाळी पाच वाजता चालवून आणायचं, वैरण घालून संध्याकाळी भरदाई घालायचं.
होय.
हम्म.
तू काय काय करतो घरी त्याचं?
शेण काढायचं, वैरण घालायची, म्हणजे गोंजरायचं, व्हायचं चोळायचं.
होय.
हम्म.
आता हे मला वाटतं वासरू आहे ना लय शहाणं दिसतात. आता मी मुलाखत घेतोय तुझी, तू धरलेस, मारत नाही, शिंग पण हलवत नाही.
हम्म. होय.
कसं काय एवढं शहाणं त्याला शिकवलं बनवलं?
तसंच बारकेपणापासून मार्क काय कर एवढा लय काय करत नाही दावणीला.
हा.
शहाणा आहे तो.
आता मला इथं मित्रांनो त्यांच्या सहकार्याने सांगितलं की तो पुढं ज्यावेळेस बैलगाडी कच्चा पास करून येते, दोर पास करून येते, त्यावेळेस पुढे धरायला असतो. आता पुढे धराय म्हणले तर ताकदीची किंवा मोठी माणसं लागतात, पण तो धरतो. आता कसं तो धरतो त्याला आपण विचारूया. आता पुढे धरायचं म्हटलं ना भरपूर खालनं स्पीडनं गाडीवर आलेली असते, मग एवढं डेअरिंग कसं होतं पुढे आली आणि बैल धरतोस एकदम तू?
नाही, बैल काय करत नाही, धरल्या बैल जागा थांबतो, मग तसा वळून मागण्याचा.
होय.
हा.
त्याला कळतं का आपला मालक पुढे थांबला, आता थांबलं पाहिजे.
हा.
मग तिथनं धरताना भीती वगैरे वाटत नाही की बाबा गाडी अंगावर येईल?
नाही नाही तसं आहे.
कसं काय?
तसं जायचं धरतो जाग्याचा.
होय.
हम्म.
आता शेजारचा बैल एखादा अवकाळ असला तर अंगावर गाडी येणार की.
नाही, तसंच त्याला वळून मागत येते, त्यांची पण असते गडी धरायला त्याला.
होय.
हा.
मग तुझं भरपूर डेअरिंग आहे
हा.
त्याच्या. आता त्याची शर्यत तुला कुठल्या मैदानातली आवडलेली बवालची?
अमरापूर मैदान.
काय तू कुठं होता, पुढे होतास ना?
हा.
काय वाटलेलं गाडी तिथं पळताना?
गट सेमी सगळा अंतरानच काढलेलं फायनल, त्यामुळे काही नाही झालं.
हा. आता ज्यावेळेस आपला बैल गुलाल करतो ना त्यावेळेस भरपूर आनंद असतो. मनात काय चाललेलं असतं गुलाल ज्यावेळेस आपल्याला भेटतो, सेमी पास होतो त्यावेळेस?
सेमी पास झाल्यावर काय ना, गुलाल मिळाला, आनंद होतो सगळा.
हा.
हम्म.
असं वाटतं का की बैलांना आपल्या एकच नंबर करावा?
तसं नाही, गुलाल राहिलं बस तेवढंच आम्हाला पाहिजे, बाकी काय नाही, एकच नाही.
हा. एक नंबरची आशा नाही करायची, फक्त गुलालात राहायला पाहिजे.
नाही. होय.
म्हणजे मित्रांनो बघा, एवढा लहान मुलगा आहे, त्याला देखील कळते की जी सगळे क्षेत्र चाललंय किंवा ही सगळी माणसं धडपडतात ते फक्त गुलालासाठी. इथं नंबर कोणाला एक पाहिजे किंवा दोन पाहिजे असं नसते. म्हणजे गुलाल झाला की समाधानी आहे, एक नंबर करू नाही तर नाही, त्यात काय नाही.
हा. होय.
बैलावर आपण कष्ट घेतोय त्याचं फळ देणार म्हणजे आपल्याला, आणि दिलं की खुश.
होय. हो.
बाकी आता ह्या नादाविषयी काय सांगशील, ह्या बैलगाडीच्या नादाविषयी?
ना काय असं आहे चांगला का वाईट पण आहे, चांगला पण आहे.
चांगला कसा काय नाद आहे?
बैल बायाला तर चांगलं, बैल आमचा बैल पळतोच, नाही पळत नाही कधी आम्हाला मैदानात गेल्या नाराज केलं ना बैला.
हा. हम्म.
हा.
त्याच्यामुळं चांगला नाद आहे. आणि वाईट कसा नाद आहे?
वाईट आता पोरं म्हणते ती पोरं बाद होते ती बैलगाडी क्षेत्रात हेन ते शाळा शिकत नाही ती, हे याला बाद म्हणते.
हम्म हम्म पण आता मग काय काय नाही ते की शिकत ती खरं माणसं बोलते ती.
होयच की खरं आम्ही शिकते की मला बी शाळा करतच याला करतो.
होय, शाळे पण लक्ष द्यायचं, अभ्यास बी करायचा आणि बैलगाडी क्षेत्र बी करायचं.
हा. होय.
एवढं कसं काय तुला कळतं? आता वय किती आहे तुझं?
हम्म चौदा लागलं.
चौदा लागले तरी तुला एवढं कळतंय, मोठ्या माणसागत बोलतोयस. कसं काय रे एवढं कमी वयात तू शिकलास का? बैलगाडी क्षेत्रामुळे माणसात इथं भेटतोय, सगळे वेगवेगळी माणसं भेटते त्यामुळे शिकलास का?
हा, मोठ्या माणसांचं बघून बघून शिक.
मोठ्या माणसांचं बघून शिकलो.
हम्म.
म्हणजे बघा की जर ह्या बैलगाडी क्षेत्रात ना लहान मुलांना देखील चांगलं काहीतरी शिकायला भेटतंय. त्यांना सांगितलं की शाळा पण शिकायची, अभ्यास करून आणि बैलगाडी क्षेत्राचा नाद बी करायचा. मग घरातली तुला काय बोलली का की बाबा कशाला जातोय शाळेत, जा शाळेचं कर, असलं नको लागल बिगल असलं काय?
ते म्हणते खरं खानदान नाही असलं काय सुट्टी असल्या येतो, शाळा असल्या घरात दुपारचं जेवायला लाय बघतो आणि येतो.
हा हा लाईव्ह बघत बसतो.
हा.
आता शाळा चालू झाल्यानंतर तुला आता शर्यतीला यायला भेटणार नाही, तेव्हा कसं वाटेल तुझ्या मनाला?
तेव्हा काय आता लाय बघायचं आणि रविवार असलं की यायचं मैदानाला.
हा हम्म पण आता एखादा दिवस तुमचा बैल फायनलला राहिला कुठल्या मैदानात, तू शाळेत असला, पेपर वगैरे असला, तर तुझ्या मनात काय चाललेलं असणार?
मैदानात माझ्या वादात मैदाना पाहिजे तर ते चालला.
हा, म्हणजे थोडक्यात शाळेत पण मन लागणार नाही.
हम्म. होय.
पण पेपर पण महत्वाचा आहे, तो पण दिला पाहिजे की.
होय, पेपर देऊन संध्याकाळी पाच वाजता घरी आले की लाय बघत बसतो पहिल्यांदा.
होय,
हा.
गुलाल झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही घरी जाता ना त्यावेळेस काय घरचं वातावरण काय असतं?
घरातली पण आनंदात असते ते आम्ही पण इकडे जातो आनंदात असतो.
हम्म मित्र वगैरे तुझं काय विचारतात का तुला, काय बाबा तुमचा बैल लय पळतोय,
हम्म. मित्र विचारते ती बैल उतरताना ती येते ती की मित्र
काय म्हणतात?
आज किती नंबर केला, गत कसा काढला फरकाने गटात एक आला का हे ते विचार.
हा हा आता तुमचा बैल पळतोय, तुम्हाला पैर पण भेटतील चांगलं. माणसांना आता हा व्हिडिओ माणसांनी बघितला आणि त्यांना पण कळेल की वादरचा बवाल पण चांगला पळतोय, पैरे भेटतील, सगळं होईल. पण आता तुला एक प्रश्न विचारतो मी, तुझा बैल पळतोय, तुला आता मनात असेल की कुठला तरी मोठा बैल, तुला बैल कुठला आवडतो टॉपचा?
टॉप साईड बकासूर मला
बकासूर. बकासूर मित्रांनो सगळ्याच मुलांना आवडतो आणि महिलांना पण आवडतो. पण तुझ्या बैलासोबत तुला असं वाटतं का कुठल्या तरी मैदानात मोठा बैल दिसावा, कुठला बैल दिसावा असं वाटतं तुझ्या बैलासोबत?
मोठा बैल
तुला कुठलं वाटतंय तुला बाबा ही गाडी जर बघितली ना तर मनाचं समाधान होईल आपल्या बवाल सोबत हे बैल पळाला तर?
बकासुर.
बकासूरच. म्हणजे बघा मित्रांनो, बकासूरने एवढं घर केले सगळ्यांच्या मनात की सगळ्यांची इच्छा आहे की आपल्या सोबत बकासूर आपल्या बैलासोबत पळावा. म्हणजे तुझी अं, इच्छा आहे ही गाडी कधीतरी पळावी.
होय.
मोहिल शेट बघतीलच हा व्हिडिओ आणि कधीतरी तुझी इच्छा पूर्ण होईल ही शुभेच्छा करतो.
होय.
आणि तू शाळा पण भरपूर शिकशील किंवा तुझा बैल अजून महाराष्ट्रात नाव करेल ही शुभेच्छा करतो तुला. धन्यवाद.